तर ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं निधन झालंय. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलंय. तर याच ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं निधन झाल्याची माहिती मिळते. पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण यांसारख्या अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित देखील करण्यात आलंय. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं पुण्यात निधन झालंय. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर पहाटे झोपेत असतानाच प्रभा अत्रे यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर उपचारांसाठी त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याआधीच त्यांचं निधन झालेलं. तर प्रभा अत्रे यांचे नातेवाईक अमेरिकेत असतात. ते भारतात आल्यावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडतील. अमोल धर्माधिकारी आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. अमोल, ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं निधन झालंय अशी माहिती मिळते.
अक्षरा, खरं तर ही सगळी दुःखदायक बातमी आहे. ज्येष्ठ शास्त्रीय संगीत गायिका म्हणून प्रभा अत्रे या ओळखल्या जातात. मात्र आज पहाटे त्यांच्या घरी निधन झालेलं आहे. 92 वर्षाच्या त्या होत्या आणि पहाटे झोपेत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना तातडीने उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र त्याआधीच त्यांचं निधन झाल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलेलं आहे. प्रभा अत्रे यांचे नातेवाईक आता आपण पाहिले तर ते अमेरिकेत असतात आणि त्यामुळे ते भारतात आल्यानंतर प्रभा अत्रे यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील असं त्यांच्या जवळच्या व्यक्तींकडून सांगण्यात आलेलं आहे. पण प्रभा अत्रे यांची ओळख सांगण्याची सध्या गरज आपल्याला नाहीये, कारण की महाराष्ट्रात त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं होतं आणि नुकतंच जे पुण्यामध्ये संमेलन झालेलं होतं त्या संमेलनामध्ये सुद्धा त्यांनी हजेरी लावलेली होती आणि त्या अटल संस्कृती गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित देखील करण्यात आलेलं होतं. अशा या प्रभा अत्रे आता या आपल्यामध्ये राहिलेल्या नाहीयेत आणि अतिशय दुःखदायक घटना ही आज सकाळी घडलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद अमोल दिलेल्या माहिती संदर्भात. तर ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं पुण्यात निधन झालंय. त्या 92 वर्षांच्या होत्या आणि 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. पहाटे झोपेत असताना प्रभा अत्रे यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्याआधीच त्यांचं निधन झालं होतं.
तर प्रभा अत्रे या किराणा घराण्याच्या गायिका होत्या आणि संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल भारत सरकारनं त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित देखील केलंय आणि तसंच भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं देखील त्यांचा सन्मान करण्यात आलाय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.